कुमशेत तालुका जुन्नर येथे बिबट्याच्या हल्ल्यात सिद्धार्थ प्रवीण केदार हा 7 वर्षाचा मुलगा 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मृत्युमुखी पडला. यामुळे स्थानिक ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर संतापले होते. यावेळी वन विभागाने येथे बिबट्याला जेरबंद करण्यासाठी 10 पिंजरे, 5 ट्रॅप कॅमेरे तसेच ड्रोनद्वारे त्याचा शोध घेण्यात येत होता. दरम्यान येथे आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जेथे सिद्धार्थ केदारला बिबट्याने ठार केले तेथून सुमारे 500 मीटरच्या अंतरावर लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. मात्र बिबट्याला जेरबंद केल्यानंतर माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात नेत असताना यावेळी स्थानिक ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर संतापले. त्याला ठार करा अशी मागणी करू लागले. त्यानंतर हा बिबट्या तोच असेल हे जेव्हा सिद्ध होईल तेव्हा आपण नक्की त्याला ठार मारण्याची प्रक्रिया करू असे आश्वासन वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांनी लेखी दिल्यानंतर ग्रामस्थ शांत झाले. यावेळी सुधीर महाराज घोलप, सरपंच रवींद्र डोके, शैला काळे, अशोक दुधवडे, लक्ष्मण काळे, सुनील जाधव, राजू काळे, स्थानिक ग्रामस्थ व वन विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
जागेवर ठार करा, कारण का की काय अवस्था होती तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले, हे मी सांगायची काहीच गरज नाहीये साहेब. तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्हाला तर काहीतरी करू द्या. हा, तुम्ही काहीतरी बोला ना साहेब, प्लीज काहीतरी बोला. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. तिचे अजून तिची आई आहे ना, आई भाकरीचा का अन्नाचा कण सुद्धा अजून खात नाही साहेब. तुम्ही याला जागेवरच घालवा. तुम्हाला नसन जमत तर आम्ही करतो.
नाही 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 जमणारच नाही.
काय तर तुमच्या ह्याच्यावर करा, नाही तर तुम्हाला समजत आम्हाला सांगा ना सर.
शूट करा तुम्ही, तसं जाऊन नाही देणार.
हा, नाही नाही जाऊन देणार
शूट करा. नाही नाही
नाही,
बर का.
काय सरपंच, नाही हो, दरवाजा लावू नका,
मला काय म्हणायचंय,
मी तुमच्या
थांबा हो.
ऐका तुम्ही, नाही नाही
हात जोडून विनंती करते साहेब,
नाही नाही
जमणार नाही.
परिस्थिती तुम्ही बघितली का नाही?
तुम्ही शूटची परवानगी आणा.
परिस्थिती तुम्ही बघितली का नाही सांगा फक्त.
तुम्ही एवढ्या दिवसात शूटची परवानगी का नाही आणली ते सांगा.
हा हा,
तुम्ही एवढ्या दिवस शूटची परवानगी का नाही आणली?
नाही मागे वा.
तुम्ही उमरजला शूटची परवानगी आणली, पिंपरी पेंढरला आणली, मग इथं का नाही?
राहू दे ना, राहू दे ना.
इथं का नाही? तिकडं इथं लहान मुलाचा बळी गेलाय, तुम्ही का नाही गेला ते सांगा मला.
आमची पोरं तुम्हाला हे वाटली का? हा,
साईड लावा, विषय तो नाही, विषय तो नाही.
त्यावेळेस काय बरं कॅमेरा नव्हता लावला तुम्ही?
मग तुम्ही त्यांच्या याच्यावरून तोच बिबटे कशावरून सांगताय ते सांगा.
इटच मारा त्याला,
ऐका तुम्ही, तुम्ही परवानगी आणा,
इटच मारा त्याला,
हा
परवानगी आणा तुम्ही. हे बघा त्या आईचा जीव पहा तुम्ही.
तुम्ही सत्य परिस्थिती शेवटपर्यंत पाहिली सर, नाही पाहिली का साहेब सांगा.
मारा याला इटच, इटच मारा. माझी देखल पांढऱ्या माय बांधायला, पांढऱ्या माय माल इटच मारा पहिला. माझी देखल मारा, माल दे मारायला त्याला, पण माझ्या बाळ त्याला ऐकायला ना माझी देखलच मारा.
बाई चान्स आहे ना साहेब, ही तो जर तिथं असताना ही वाघीण वाघीण आहे, दुसऱ्या लेकराला तिची तिने ना लढली असती.
माझा बाळ मेला त्याला.
तुम्ही हे करा काय तर तुम्हीच काय तर करा.
नाही नाही, तुम्ही पहा ना त्या
आम्हाला
माझी देखलच मारा.
त्या आईचा जीव बघा, तिच्या आईने स्वतः उचलून आणलाय.
हा
नाही नाही गाडी दरवाजा नाही लावू.
2 मिनिटं नाही नाही, तुम्ही
जेव्हा परवानगी भेटणार आहे, तुम्ही जेव्हा शूट करणार आहे, नाही नाही, शूट गावचे सरपंच असतील, हे जे काय सगळ्यांसमोर त्याला शूट तुम्ही करणार आहे.
आमच्या समोर सुद्धा झालं पाहिजे बरं का सर. हे परत नाही होऊन आम्ही करतो, आम्ही हे हा आता कसं तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही पण थोडंसं हे करतो, पण एवढं पण तुमची विनंती आहे का ज्यावेळेस तुम्ही ते करशाल ना, आमच्या समोर झाली पाहिजे ती सुद्धा घटना.
असं नाही होत, तसं नाही होत. मी करतो, मी काय अडचण नाही.
आता कसं म्हणता का तुम्ही थोडं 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 थोडं, आता तुम्ही शेवटपर्यंत परिस्थिती बघितली आहे साहेब.
हे बघा, परिस्थिती बघितली आहे, 3 दिवसापासून इथं आहे
हा
जर तो बिबट्या दोषी निघाला तर त्या बिबट्याला शूट करायची जबाबदारी
आपण. हा,
हा, आणि आता जे पिंजरे लावलेले आहेत ते हलवायचे नाही,
साहेब तुमची.
नाही
नाही हलवायचे.
महिनाभर अजून हलवायचे नाही. आणि आणि कुठं लागल
नाही नाही, तो रिपोर्ट आला त्याच्यात जर तो दोषी नसेल तर ते सापडायचे, बाकीचे जे राहिले ते सापडायचे.
हा हा तो विषय पाटील आणि तिथं
ती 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 जबाबदारी आहे माझी.
हा, नाहीतर एक पकडला दुसऱ्याला हे नाही
कुमशेत गावात सेन्सिटिव्ह झालेलं आहे, तिथं तुम्ही अजून कुठं पिंजरे लागेल तर तिथं ते पिंजरे लावायचे जबाबदारी तुम्ही
गावकऱ्यांना माझी विनंती आहे बरं का, आता आपण भरपूर केलेलं आहे, गावकऱ्यांना विनंती आहे सगळ्यांच्या वतीने, सरपंच असतील मी बोलतो का बाबा, त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, तुमच्याकडे कॅमेरे चालू आहेत, जर यांनी आपल्याला एक तासामध्ये जर यांनी आपल्याला पत्र दिलं नाही तर कायदा हातात घेऊन आपण रस्त्यावर उतरणार आहोत. तेव्हा त्यांनी कागद द्यायचा. दुसरा विषय, त्यांनी जे काही रिपोर्ट दिले, सरपंच असतील, आम्ही तुम्ही असाल, यांना सगळे पेपर जे व्यवहार करणार ते आम्हाला सांगा. आणि जर यांनी परवानगी येऊन सुद्धा शूट नाही केलं तर आंदोलन करण्याची आपल्या धमक आहे.
आहे.
तेव्हा ग्रामस्थांना विनंती राहील माझी स्वतःची आणि सरपंच का
तुम्ही माझ्या विश्वास ठेवा,
आणि तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे आमच्यावर बिनधास्त करू शकता.
आपण हा ते बिंदास करू शकतो. एक तासात आम्हाला पाहिजे तसं जर पत्र दिलं नाही तर आम्ही रस्त्यावर बसू, आम्ही कुणालाही निवेदन देणार नाही, रस्त्यावर डायरेक्ट बसणार.
देतो तुम्हाला तुम्हाला आणि याचे स्वॅब परफेक्ट तिकडे मॅच करतो आणि याचा हे करून टाकू आपण.
हा
त्याला कायमस्वरूपी आता जेरबंद तर आपल्याला आता सहकार्य असतो आपण,
नाही माझे
हा
पण तुमचं म्हणणं आहे, तुमच्या मागणीनुसार मी तसा प्रस्ताव पाठवून देतो. आणि तसं पण जर तुम्ही बोललं तुम्हाला माझं आहे
साहेब तुम्ही
जर
सगळं व्यवस्थित
प्रस्ताव पाठवणार आहे,
याचे नाही नाही याचे जर
अहो नाही,
बदल नाही करीत
नाही नाही सारखे मॅच झाले तर याला मारायची
कागद लिहून महाराज.
याला परवानगी मागू आपण.
परवानगी. हा हा
किती दिवसात लागतील त्याला, काय किती
हा,
किती दिवस?
दिवसात होईल,
आपण प्रस्ताव पाठवून घेऊन घेऊन मग आपण तसं त्याला आपल्याला पण एक बघा, एक
नाही नाही पण नाही नाही तुम्ही आता लिहून द्यायचं.
काहीतरी मुदत पाहिजे ना आम्हाला.
नाही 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 तुम्ही आता काय लिहून द्यायचं का, आता इथं लिहून द्यायचं तुम्ही याचे स्वॅब आता हैदराबादला पाठवणार आहे तुम्ही, दोन्हींचे स्वॅब मॅच झाल्यानंतर या बाळाचं याचे मॅच झाल्यानंतर जर त्याचे मॅच झाले तर त्याला डायरेक्ट मारायची परवानगी आम्ही स्वतः देणार, म्हणजे तुम्ही शूट करून टाकणार.
देतो मी, लगेच देतो मी तुम्हाला. बरोबर बरोबर, परवानगी मागू आपण. चालू तसं काय देतो मी तुम्हाला.
हा
कागद देऊ का
कागदाव कागदाव कागद तुमच्या वन खात्याच्या कागदावर देऊन टाका.
साध्या कागदावर नाही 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 वन खात्याच्या कागदावर
लेटर हेडवर देतो,
हा द्या
याच्या. हे
देतो मी, लेटर
द्या, घेऊन या 5-10
बघा बरं का लाईव्ह झालेलं इथं
देतो मी.
मिनिटात.
अशोक. ओके हा हा हा
लाईव्ह पेक्षा पलटत नाही, मी देतो तुम्हाला. काय हे बघा,
तुम्ही कागद घेऊन या. हे लोक म्हणते हे मॅच झाले,
अहो माऊली ऐका ना, कागद आता ते कागद तयार करायचं
तसं तुम्ही
कागद घेऊन येऊ.
आहे, तुम्ही आमच्या बरोबर चला.
चला. तुम्ही केदारी यांच्यावर बिबट्याने हल्ला केला होता आणि त्याच्यामध्ये ते मयत झाले होते. त्या ठिकाणी आपण 10 पिंजरे लावले होते आणि 5 ट्रॅप कॅमेरे लावून आपण 3 दिवस शर्थीचे प्रयत्न करून त्या बिबट्याला आपण आज जेरबंद केलेला आहे. आज आपण सगळ्यांनी इथं बघितलं आहे. अजून आपल्याला या ठिकाणी हे पिंजरे आपण ॲक्टिव्ह करून अजून संध्याकाळी ड्रोन करून परत अजून बाकीचे काही बिबट इथं सापडतात का त्याची आपण शहानिशा करणार आहे आणि अजून पुढे एखादं 2 बिबट असतात तर आपण त्याचे पकडून घेणार आहे. सोबतच हे आज जो आपल्याला बिबट ट्रॅप झाला आहे त्याचे आपण त्या दिवशीच्या स्वॅबवर DNA हे घेतलेला आहे, हेअर सॅम्पल आणि स्वॅब घेतलेला आहे.
सोबतच ह्या बिबट्याचे देखील स्वॅब घेण्यात येतील आणि ते आपल्याला हैदराबादला DNA टेस्टिंगसाठी पाठवावं लागणार आहे. तिथून एकदा पाठवून आल्यानंतर आपण त्याला परवानगीचे जसे शूट करण्याचे, तुमच्या मागणीनुसार शूट करण्याचे आपण त्यांना आदेश वरिष्ठांना मागणार आहे. आणि मी तसं तुम्हाला आज लेखी पण लिहून देतो की त्याला आम्ही सोडणार नाही काही झालं तरी, असे माझ्यावर विश्वास ठेवा. आणि ह्या पत्र बनवायला मला एक अर्धा पाऊण तास लागेल या सगळ्या गोष्टीला जुनवून यायला आणि जाण्यासाठी जो काय टाईम लागेल आणि ह्या टायमिंगचा विचार करता मी इथंच थांबतो तोपर्यंत तुमच्यासोबत आणि तुम्हाला इथंच मी सही करून पत्र देतो मी. तोपर्यंत आपण फक्त एक विनंती, गाडी पाठवून देऊ.
म्हणजे साहेब हा.